तुम्ही आज सनेजला जॉईन झाला असाल, बिझनेस सुरू केला असेल, पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, मला सनेजमध्ये फास्टमध्ये अचिव्हमेंट करायची, पण नेमकं काय करू, कसं करू, काम कसं करू, काही समजत नाही. तर काय करावं लागेल? पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर बिझनेस अँगलनी बिझनेसला सुरुवात केली असेल तर पहिल्यांदा तुमच्या ओळखीच्या लोकांची लिस्ट काढा. तुमच्या मोबाईलमध्ये नंबर असतील, पण तरी पण तुम्हाला काय करावं लागेल, हा लिस्टचा जो फॉर्मॅट आहे, आपलं जे टूलकिट आहे ई एस ई एस आयचं, त्या टूलकिटमध्ये हा लिस्टचा फॉर्मॅट आहे, याच्यामध्ये तुम्ही तुमच्या ओळखीच्या लोकांची पहिली यादी बनवा. यादी यासाठी कारण ज्या व्यक्तीला आपल्याला माहिती सांगायची असते, कस्टमर अँगलने असेल, बिझनेस अँगलने असेल, तर त्याची पूर्ण प्रॉस्पेक्टिंग आपल्याला माहीत पाहिजे की तो व्यक्ती कोण आहे, त्याचं नाव काय, राहायला कुठे आहे, त्याचं इन्कम किती, मग त्यांना कशाची गरज आहे, पैशाची गरज आहे की त्यांना हेल्थचा प्रॉब्लेम आहे, ते पूर्ण त्यांची कुंडली ह्या लिस्टच्या फॉर्मॅटमध्ये येते. मग तशा पद्धतीने आपल्याला त्याला अपॉइंटमेंट घ्यावी लागते. त्याच्यामुळे पहिलं काम काय करायचं, तुमच्या ओळखीच्या लोकांची पहिली लिस्ट बनवा. कमीत कमी तीस तरी लोकांची तुमची यादी काढा. आणि लिस्ट काढल्याच्या नंतर टार्गेट ठेवायचं की तुमच्या टीममध्ये जे कोणी जॉईनिंग होतील, एक दोन तीन चार पाच असे लोक, तसं तसं त्यांची पण लिस्ट काढत जायची. असं फॉर एक्झाम्पल तुम्ही टार्गेट ठेवलं की माझ्या टीममध्ये दहा लोक जॉईनिंग झाले, दहा लोकांची पण तीस तीस लोकांची लिस्ट काढली तर तीस दहा तीनशे लोकांची लिस्ट येईल तुमच्याकडे, म्हणजे लोक तुम्हाला कमी पडणार नाही. आणि प्लॅनिंग करायचं की दिवसाला कमीत कमी दहा लोकांना तरी कॉल करायचं, तुमच्याही लोकांना, तुमच्या टीममधल्या लोकांना पण, कारण जे लोक आपल्या टीममध्ये जॉईनिंग होतात ते नवीन असतात, त्यांना एवढं माहीत नसतं, त्याच्यामुळे आपण स्वतःच जबाबदारी घ्यायची, कारण आपल्याला नेटवर्क बनवायचं आहे. तर त्याच्यामुळे दिवसाला कमीत कमी दहा लोकांना कॉल करायचा. सकाळी सकाळी दहा लोकांना कॉल केला तर त्याच्यामध्ये काही लोक रिस्पॉन्स देतील, नाही रिस्पॉन्स देणार, काही उचलतील, नाही उचलणार. असं दिवसाला दहा लोकांचं जर टार्गेट ठेवलं तर तीस दिवसामध्ये तीस दहा तीनशे लोकांपर्यंत तुमचा कॉल जाईल. आणि त्याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल दिवसाला पाचच लोक तुम्हाला रिप्लाय देतील, रिस्पॉन्स देतील, चांगला फोन वगैरे उचलतील, तर मग असं कॅल्क्युलेशन केलं तर पाच त्रिक पंधरा, दीडशे लोक तुमचे कॉल रिसीव्ह करतील. आणि त्याच्यातले पण तुम्हाला प्लॅन देण्यासाठी कमीत कमी दिवसाला तीन लोकच भेटू शकतात. मग तीस त्रिक नव्वद लोकांपर्यंत तुमचा प्लॅन जाईल. म्हणजे दिवसाला कमीत कमी तीन लोकांना तुम्ही प्लॅन दिला, महिनाभरामध्ये तुमचे नव्वद प्लॅन होतील. आणि तीन लोकांपैकी दिवसाला एक जरी माणूस जॉईनिंग झाला तर असं तीस दिवसामध्ये तुमच्याकडे तीस लोक जॉईनिंग होऊ शकतात. मग तीस लोक जॉईनिंग झाले तर त्यांच्यावर पण सेम प्रोसेस, जशी तुम्ही तुमची लिस्ट काढली, तुमच्या टीममधल्या लोकांची लिस्ट काढली, असं त्या तीस लोकांची पण लिस्ट काढली तर तुम्हाला कधीच लोक कमी पडणार नाही. कायमस्वरूपी तुमच्याकडे लोक राहतील आणि प्लॅन पण तुमचे होत जातील. आणि प्लॅन झाले म्हणजे लोक जॉईनिंग पण होणार. म्हणून टार्गेट काय ठेवायचं, दिवसाला कमीत कमी दहा लोकांना कॉल करायचा, तीन तरी लोकांना प्लॅन द्यायचा आणि त्याच्यातला कमीत कमी एक तरी व्यक्ती जॉईनिंग करायचा, एनी how condition. आणि ह्याच्यासाठी काय करावं लागेल, लिस्ट बिल्डिंग हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. तर पहिल्यांदा लगेच ताबडतोब तुम्ही तुमची लिस्ट काढा आणि तुमच्या टीममध्ये जेवढे जॉईन झालेले असेल त्यांची पण लिस्ट काढा. Okay, thank you very much.